राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच नवरीसह नातेवाईक पसार झाल्याची घटना श्रीरामपूर तालुक्यात घडली आहे. काहींनी मध्यस्थी पैसे घेऊन श्रीरामपूर तालुक्यातील माळेवाडी येथील तरुणाचे प्रवरा संगम येथे लग्न लावून दिले. लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच अंगावरील दागिन्यांसह नवरी व तिचे नातेवाईक पसार झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लग्नाचे वय होत चालल्यामुळे लग्नासाठी मुलीचा शोध घेत असणाऱ्या श्रीरामपूर तालुक्यातील माळेवाडी येथील किशोर गंगाधर हाडके यास वैजापूर तालुक्यातील जातेगावचे नातेवाईक अण्णासाहेब आढाव यांनी वाळूंज पंढरपूर येथील सुमनबाई यांच्या ओळखीने स्थळ दाखविले. किशोर हाडके यांनी त्याचा भाऊ, काका व मावस भाऊ असे नातेवाईक तसेच सुमनबाई राहणार वाळूंज यांना सोबत घेऊन गेवराई तांडा येथील मुलगी पाहण्यास गेले. मुलगी पसंत झाल्याने मध्यस्थी सुमन मावशी हिने 1,70,000 रुपयांची मागणी केली. तिला रोख स्वरूपात 1 लाख रुपये देण्यात आले. त्यानंतर प्रवरा संगम येथील महादेव मंदिरात हिंदू पद्धतीने धार्मिक पद्धतीने लग्न झाले. हाडके यांनी लग्नात मुलीच्या अंगावर 1 तोळा वजनाचे सोन्याचे कानातील फूल व मणिमंगळसूत्र दागिने घातले. लग्न झाल्यानंतर ते सर्व माळेवाडी येथे आले. दुसऱ्या दिवशी सुमन मावशी हिला पुन्हा 70,000 रुपये रोख देण्यात आले. त्यानंतर अंगावर घातलेल्या दागिन्यांसह 2,50,000 रुपयांचा ऐवज घेऊन सुमन मावशी, शारदा गणेश शिरसाट राहणार गेवराई तांडा, लताबाई चव्हाण, पिंकी अशोक ढवळे दोघे राहणार उल्हासनगर जिल्हा ठाणे हे पसार झालेत. या प्रकरणी किशोर हाडके यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी सुमनबाई, पूर्ण नाव माहीत नाही, शारदा गणेश शिरसाट, लताबाई चव्हाण, पूर्ण नाव माहीत नाही, पिंकी अशोक ढवळे दोघे राहणार उल्हासनगर जिल्हा ठाणे यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Shriram.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.